इसवी सन 1666मध्ये छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून औरंगजेबाच्या कैदेतून कसे निसटले आणि कोणत्या मार्गाने त्यांनी स्वराज्यापर्यंतचा प्रवास केला याबाबतची नेमकी माहिती आज 358 वर्षांनंतरही इतिहासाला माहीत नाही. बहुतांश लोक असे मानतात की शिवाजी महाराज शंभूराजांसह मिठाईंच्या पेटाऱ्यात बसून निसटले आणि वाराणसी मार्गे दूरचा वळसा घालत स्वराज्यात पोचले. पण डॉक्टर अजित जोशी मात्र आपल्या आग्र्याहून सुटका या पुस्तकात ठामपणे सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज मिठाईंच्या पेटाऱ्यात बसून नव्हे तर वेषांतर करून निसटले आणि थेट दक्षिणेला जात स्वराज्याकडे जाण्याचा मुख्य मार्ग त्यांनी पकडला. आता राजे नेमके कसे निसटले आणि कोणत्या मार्गाने त्यांनी प्रवास केला हे पुढील दोन परिस्थितींवर अवलंबून आहे. 1. शिवाजी महाराज शंभूराजांसह ऑगस्ट 1666मध्ये निसटले आणि त्याच्या 1-2 दिवसानंतरच मुघलांना ही गोष्ट कळाली. 2. शिवाजी महाराज प्रत्यक्षात जुलै 1666मध्येच एकटेच निसटले, शंभूराजांना मागे ठेवून. मुघलांना ही गोष्ट त्याच्या एका महिन्यानंतर म्हणजेच ऑगस्टमध्ये कळाली. वरील दोन्ही शक्यतांनुसार राजेंचा परतीचा मार्ग भिन्न असू शकतो. जर पहिल्या शक्यतेचा विचार केला तर शिवाजीराजे mughal विचारसुद्धा करणार नाहीत असा लांबचा वळसा घालणाऱ्या मार्गाने स्वराज्यात परतण्याचे नियोजन करतील, कारण त्यांना हे माहीत असणार की राजांच्या पलायनाची बातमी कळताच mughal सर्वप्रथम दक्षिणेला जाणाऱ्या मार्गांचीच नाकेबंदी करतील. तिथेच जर दुसऱ्या शक्यतेचा विचार केला तर मात्र राजांना लांबचा वळसा घालून जाण्याची गरजच नव्हती, कारण खऱ्या शिवाजीराजांनी पलायन केले असून शंभूराजांसोबत आग्र्यात असलेले शिवाजी तोतया आहेत याचा मुघलांना पत्ताच नव्हता. त्यामुळे कोठेही आणि खास करून दक्षिणेला जाणाऱ्या मार्गावर राजेंना शोधण्यासाठी तपासणी वगैरे करण्याचा संबंधच नव्हता. तसेच राजेंनी वेषांतर केले होते आणि त्यांच्याकडे औरंगजेबाने प्रवासासाठी दिलेले परवाने सुद्धा होते. त्यामुळे हे परवाने दाखवून ते आरामात mughal चौक्या ओलांडून स्वराज्यात प्रवेश करू शकत होते. आता याआधी थोडा या भेटीआधीच्या घडामोडी पाहू. 5 एप्रिल 1663 या दिवशी शिवरायांनी पुण्यातील लाल महालामध्ये शाहिस्तेखानावर धाडसी हल्ला केला. या हल्ल्याने धास्तावलेला शाहिस्तेखान 3 दिवसातच पुणे सोडून पळाला. जानेवारी 1664 मध्ये शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली. यामुळे प्रचंड चिडलेल्या औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंग यांना शिवरायांचा बिमोड करायला पाठवले. पुरंदर किल्ल्यावर झालेल्या घमासान लढाईनंतर अखेर शिवाजीराजांनी जयसिंहाशी तह केला. या तहानुसार राजे औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला जायला तयार झाले. औरंगजेबाच्या धूर्त आणि कपटी स्वभावाची पूर्ण माहिती असूनही राजे आग्र्याला का गेले याची काही संभावित कारणे यावर एक वेगळा व्हिडिओ नंतर बनवेन.
तर 11 मे 1666 या दिवशी राजे आग्र्याला पोहोचले आणि 12 मे रोजी त्यांची औरंगजेबाबरोबर दरबारात भेट झाली. दरबारात काय झाले हे आपल्याला माहितीच आहे, त्यामुळे राजे कसे निसटले हेच आपण पाहू. नजरकैदेत असतानाच राजेंनी mughal दरबारातील उमरावांना वश करून घेतले, ज्यामुळे दरबारात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडींची माहिती राजेंना मिळू लागली. सुटकेची योजना बनवताना याचा त्यांना फार फायदा झाला. 8 जून रोजी राजेंनी बादशाला कळवले की माझ्या लष्कराला आणि बाकी लोकांना इथून परत पाठवत असून त्यांना जरुरी ते परवाने देण्यात यावे. त्यानंतर औरंगजेबाची परवानगी घेऊन दर गुरुवारी राजांनी मिठाई वाटायला सुरुवात केली. या मिठाईसाठी राजे राहत असलेल्या डेऱ्यासमोर प्रचंड गर्दी जमत असे आणि हळूहळू पहाऱ्यावरील mughal सैनिकांना या गर्दीची सवयच झाली. त्यानंतर 13 ते 15 जून दरम्यान राजांनी बादशाला अर्ज केला की मला फकीर व्हायचे असून मला वाराणसीला जाऊ देण्यात यावे. यावरून आता आपल्याला आग्र्याहून सुटकेची काही आशा उरलेली नाही हे मुघलांच्या मनात ठसवण्याचे राजेंचे प्रयत्न चालू होते. याच दरम्यान अफगाणिस्तानातील बंडाळीचा बिमोड करण्याच्या नियोजनात बादशाह गुंतलेला असल्याने त्याचे राजांकडे थोडे दुर्लक्ष होत होते आणि मुघलांचा गाफीलपणाही वाढत होता. हा गाफीलपणा मुघलांच्या अंगवळणी पडावा यासाठी राजेंनी काही काळ काहीच हालचाल केली नाही आणि आता आपण येथेच राहणार असेच मुघलांना त्यांनी भासवले. जुलै 1666 मध्ये राजेंच्या माणसांना औरंगजेबाने परतीच्या प्रवासाचे परवाने दिले आणि याच माणसांनी पुढे जाऊन शिवरायांच्या परतीच्या प्रवासाच्या विविध टप्प्यांवर विश्रांती, जेवण तसेच नव्या दमांच्या घोड्यांची व्यवस्था केली. हळूहळू mughal दरबाराच्या दृष्टीने शिवरायांची कैद हा विषय मागे पडू लागला. अशातच दरबारातील उमरावांकडून राजांना कळाले की जुलै महिन्यात 3 दिवसांसाठी aurangzeb शिकारीसाठी आग्र्याच्या बाहेर जाणार आहे. aurangzeb आग्र्यात नसल्याने ते 3 दिवस सर्वजण निवांत असणार होते. राजेंनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचे ठरवले. सर्वप्रथम त्यांनी आपले सहकारी निराजी रावजी यांची आपल्या जागी शिवाजी बनण्यासाठी निवड केली. निराजी यांचा मुलगा प्रल्हाद निराजीही त्यांच्यासोबत आग्र्यामध्येच होता. तो संभाजीराजांच्या वयाचाच असल्याने तो आग्र्यामध्ये सतत शंभूराजांसोबतच असायचा. त्यामुळे प्रल्हाद सोबत शंभूराजांना मागे सोडून राजे एकटेच निसटून जाऊ शकत होते. या सुटकेच्या योजनेत शिवरायांचे समकालीन आणि त्यांचे चरित्रकार कवींद्र परमानंद यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. शिवरायांच्या कैदेवेळी कवींद्र परमानंद वाराणसीमध्ये होते आणि जुलै महिन्यात आग्र्याला शिवरायांना भेटण्यासाठी ते आले होते. या कवींद्र परमानंद आणि इतर ब्राह्मणांचा सत्कार करण्याचे शिवरायांनी ठरवले. 22 जुलै 1666 रोजी राजेंनी हा सत्कार सोहळा आटोपला आणि सर्वांना दानही दिले.
हा सत्कार सोहळा पाहण्यासाठी डेऱ्यासमोर भरपूर गर्दी जमा झाली होती. तसेच नंतर सर्व ब्राह्मणांना जेवण देण्यात आले. त्यावेळी mughal पहारेकऱ्यांनाही भरपूर मिष्ठान्न देण्यात आले. डेऱ्याबाहेरच्या गर्दीची सवय आणि भरपेट खाल्ल्याने राजेंच्या वरील पहारा ढिला पडला. याच दरम्यान राजेंनी आपल्या कक्षात जाऊन आपल्या डोक्यावरचे केस आणि दाढीही कापून टाकली. फक्त मिशा आणि डोक्यावर शेंडी ठेवली. राजेंनी ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि कवींद्र परमानंद यांच्या जथ्यात ब्राह्मण वेशातील शिवाजीराजे मिसळून गेले आणि agra निसटले. राजांच्या महालात निराजीरावजी शिवाजीराजांचा वेश आणि दागिने चढवून पलंगावर निजले. कवींद्र परमानंद यांचा जथ्था पश्चिमेकडे निघाला आणि राजे मात्र आपल्या काही निवडक सहकाऱ्यांसह दक्षिणेकडे निघाले. राजेंनी आता ब्राह्मण वेश टाकून देऊन उच्च कुलीन मराठी सरदाराचा वेश धारण केला. त्यांच्याकडे बनावट नावाने बनवलेला औरंगजेबाचा परवाना होता. त्यामुळे वाटेतल्या mughal चौक्यांचा काही त्रास न होता राजे मजल दलमजल करत agra, धोलपूर, ग्वाल्हेर, नरवर, सिरोंज, बुरहानपूर मार्गे स्वराज्याच्या हद्दीत आले. आता संभाजी राजेंना सुखरूप स्वराज्यात पोहोचेपर्यंत राजेंना गुप्त ठिकाणी राहणे आवश्यक होते. त्या दृष्टीने त्यांनी नाशिकजवळील कौल देहर नावाच्या नजरेत न भरणाऱ्या एका छोट्या किल्ल्याची निवड केली आणि सर्वांची दिशाभूल व्हावी म्हणून त्याला मनोहरगड हे नाव दिले. इकडे आग्र्यामध्ये निराजीरावजी हे शिवरायांनी घातलेल्या पायंड्याप्रमाणे बहुतेक वेळा आपल्या खोलीत पलंगावर भिंतीकडे तोंड करून झोपून राहत असत. औरंगजेबाने शिवाजी राजांना भेटण्यासाठी मनसबदारांना बंदी केली होती. याचा निराजींना फार फायदा झाला. मुघलांना काहीच कळाले नाही. त्यातच संभाजीराजे अजून आग्र्यातच असल्याने त्यांना सोडून शिवाजी महाराज एकटेच निसटून जातील याची पुसटशी कल्पना सुद्धा कोणी केली नसेल. यामुळेच दक्षिणेला जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून राजे आरामात मुघलांना चकवून स्वराज्यात पोहोचू शकले. संभाजीराजांना आग्र्यातून बाहेर काढून सुरक्षित स्थळी म्हणजेच मथुरेला नेण्याचा गुप्त संदेश निराजीरावजी यांना 15 ऑगस्ट 1666च्या सुमारास मिळाला. त्यानुसार निराजींनी हिरोजी फर्जंद यांना शिवाजीराजेंचा वेश चढवला आणि स्वतः ब्राह्मण वेशात डेऱ्याबाहेर पडले. संभाजीराजे आणि निराजींचे पुत्र प्रल्हाद हे दोघे 15 ऑगस्ट रोजी मिर्झा राजा जयसिंगाचा पुत्र रामसिंग याच्याकडे गेले होते. तिथून ते डेऱ्याकडे परत न येता निराजी आणि इतर लोकांसोबत थेट मथुरेकडे गेले. मथुरेत संभाजीराजांना कृष्णाजी पंत यांच्याकडे ठेवून निराजी आणि इतर सहकारी वाराणसी मार्गे स्वराज्याकडे जायला निघाले.
इकडे औरंगजेब शिवाजीराजांना काबूलच्या मोहिमेवर पाठवायचा विचार करू लागला, पण याला शिवरायांनी रामसिंगातर्फे आधीच नकार दिल्याने संतापून औरंगजेबाने 16 ऑगस्ट 1666 रोजी महाराजांना विठ्ठलदासाच्या हवेलीत ठेवण्याचा हुकूम दिला. ही बातमी कळताच राजेंच्या वेशातील हिरोजींना आता या हवेलीत राजेंच्या रूपात राहणे धोक्याचे आहे याची जाणीव झाली. औरंगजेबाच्या हुकमाची तालीम 18 ऑगस्टच्या आधी होण्याची शक्यता नसल्याने 17 ऑगस्टच्या संध्याकाळीच हिरोजी आणि मदारी राजेंच्या डोकेदुखीवर औषध आणण्याच्या बहाण्याने तेथून निसटले. अशा प्रकारे राजांची सर्व माणसे agra येथील कैदेतून सुखरूप निसटली. शिवाजीराजे आपल्या सहकाऱ्यांसह 22 जुलै रोजी आग्र्यातून निसटले आणि 5 सप्टेंबरच्या सुमारास मनोहरगडावर पोहोचले. तर निराजी आपल्या सहकाऱ्यांसह 17 ऑगस्ट रोजी मथुरेवरून निघाले आणि 20 ऑक्टोबरच्या आसपास मनोहरगडावर राजांना येऊन भेटले. परतीच्या या प्रवासात राजांनी संभाजीराजांच्या मृत्यूची अफवा आधीच पसरवल्याने संभाजीराजांचा परतीचा मार्ग अधिक सुरक्षित झाला होता. त्यानुसार संभाजीराजे 20 सप्टेंबरच्या सुमारास मथुरेहून निघाले आणि 20 ऑक्टोबरपर्यंत निम्म्याधिक अंतर त्यांनी पार केले. याच वेळेस शिवाजीराजे निराजींसह मनोहरगडावरून निघाले आणि 1 नोव्हेंबर 1666च्या सुमारास राजगडावर पोहोचले. संभाजीराजे 20 नोव्हेंबरच्या सुमारास राजगडावर पोहोचले. शिवाजीराजांचा सुटकेचा हा सिद्धांत डॉक्टर अजित जोशी यांनी उपलब्ध ऐतिहासिक कागदपत्रांचा सखोल अभ्यास करून मांडला आहे. एकंदरीतच आग्र्याहून सुटका ही शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक अतिशय रोमांचक पण तितकीच आव्हानात्मक घटना होती. जवळपास तब्बल 1000 शिपायांचा कडक पहारा असतानाही राजेंचे आग्र्यातून यशस्वी पलायन आणि प्रचंड मोठ्या भूभागावर पसरलेल्या mughal सत्तेला यशस्वीपणे गुंगारा देत सुखरूप स्वराज्यात परतणे ही औरंगजेब आणि mughal साम्राज्यासाठी एक जोरदार चपराक होती. पण राजेंनी याबाबत इतकी कडक गुप्तता बाळगली की आजही हे नेमके कसे झाले हे आपल्याला माहिती नाही. अर्थात याबाबत अजूनही संशोधन करायला भरपूर वाव आहे हे पण नक्की. जय भवानी, जय शिवाजी.